Hello people, नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस करत आहात ना? बोलत आहात ना? बोलायलाच पाहिजे, कारण की बोलल्याशिवाय बोलता येणार नाही, नाही का? Alright, in today's video we are going to talk about shall आणि should. शाल आणि शुडचे काही नियम ग्रामरशी रिलेटेड आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते नियम वापरून आपण सहजपणे इंग्लिशमध्ये कसं बोलायचं तेही आपण बघणार आहोत. म्हणजेच रूल्स प्लस स्पीकिंग असं कॉम्बिनेशन करून आपण बघणार आहोत, कारण की speaking is very important. I all the time tell you people, learning English is not important, it's very important to speak simultaneously. म्हणजे तुम्ही शिकत शिकत बोलणं सुद्धा फार महत्वाचं आहे, because it's a language, it's not a subject. Alright, इथे मी शाल आणि should दोन भाग, सॉरी, शाल पहिल्यांदा बघत आहोत आपण आणि should आपण नंतर बघूया. सो शालचे मी इथे दोन, I have divided the usage of shall in two parts. Okay, पहिल्यांदा आपण बघणार आहोत की नॉर्मल सेंटेन्सेस जे की आपण फ्युचरमध्ये वापरतो, राईट? शाल आपण फ्युचरमध्ये वापरतो आणि शाल आपण प्रेझेंटमध्ये सुद्धा वापरतो. ते कसं मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपण ऑफर, सजेशन, ॲडवाइस करतो तेव्हा शाल तुम्ही प्रेझेंटमध्ये, म्हणजे तुम्ही सध्या कॉन्व्हर्सेशन करत आहात तेव्हा सुद्धा तुम्ही शाल वापरू शकता. ते कसं तेही मी तुम्हाला सांगणार आहे. So practice with me, because speak with me, because it's very important to speak as I tell you all the time, right? So पहिल्यांदा बघूया आपण नॉर्मल सेंटेन्सेस जे असतात. ओके, आता शाल आपण फ्युचरमध्ये वापरतो, राईट? शाल आपण फ्युचरमध्ये वापरतो. फॉर एक्झाम्पल, मला असं म्हणायचं की मी तुला उद्या भेटेन, मी तुला उद्या भेटेन, तर आपण काय म्हणतो? I will meet you tomorrow. काय म्हणतो आपण? I will meet you tomorrow. पण तुम्ही विलच्या ऐवजी शाल सुद्धा वापरू शकता. I shall meet you tomorrow. I shall meet you tomorrow. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, शाल हे आपण फक्त आय आणि वी सोबतच वापरू शकतो. आपल्याकडे भरपूर सब्जेक्ट आहेत, I, we, you, he, she, this, that, these, those किंवा any names in the world. For example, trees, companies, schools, colleges, hospitals, banks, my boss, my TL, my manager. Okay, भरपूर सब्जेक्ट असतात, म्हणजेच कर्ता वाक्यातला भरपूर सब्जेक्ट असतात. आपण जेव्हा इंग्रजीमध्ये किंवा कुठल्याही भाषेमध्ये बोलताना there are lot of subjects, पण आपण इथे इंग्रजीबद्दल बोलतोय. पण या सगळ्या सब्जेक्टपैकी आपण फक्त आय आणि वी या सब्जेक्ट सोबतच आपण शाल वापरणार आहोत. वापरणार आहोत म्हणजे शाल, आपण शालचा वापर करतो. That's rule, that's a rule. So I shall meet you tomorrow. उद्या तुला मी भेटेल. I shall meet you tomorrow. However, I can use will also. इथे मी will सुद्धा वापरू शकते. I will meet you tomorrow, right? मग तुम्ही म्हणाल, मग आम्ही शाल का वापरायचं, कुठलं वापरायचं? It's up to you. Okay, तुम्ही विल वापरा किंवा शाल वापरा, चालेल. पण आपण रेग्युलरली will जास्त वापरतो. फॉर एक्झाम्पल, मला म्हणायचं की मी तुला उद्या भेटेन, तर आपण सहज म्हणतो, right, naturally, I'll meet you tomorrow. Okay, I'll meet you tomorrow at 9 PM. I'll meet you tomorrow at 9 AM. I'll meet you in the morning. But असं म्हटलं जातं, म्हणजे ग्रामरच्या वेगवेगळ्या पुस्तकामध्ये आहे की shall is more formal. Okay, shall is more formal. Formal म्हणजे काय? औपचारिक भाषा. सो शाल हे फॉर्मल आहे आणि will हे इनफॉर्मल आहे, तेवढाच फरक आहे, राईट? दुसरं आणि अजून थोडासा फरक आहे, मी शेवटी सांगेल इकडे तुम्हाला की काय कशामुळे अजून शाल घेतात. नंतरचं सेंटेन्स आहे we shall leave for office now. We shall leave for office now. आता आपण ऑफिससाठी निघूया. सो परत we will leave for the office now असंही तुम्ही म्हणू शकता. But again, if you want to talk, let's say if you're at office or if you are at business place, then you can say we shall leave for office now. Okay, आता आपण निघूया. Okay, so again you can use here will also. We will leave now असं पण म्हणू शकता किंवा we shall leave now for the office. Next sentence, we shall overcome our difficulties. Overcome म्हणजे एखाद्या गोष्टीवरती मात करणे. ओके, एखाद्या गोष्टी सॉल्व्ह करून पुढे जाणे, अडचण सॉल्व्ह करून पुढे जाणे. We shall overcome our difficulties. आम्ही आमच्या डिफिकल्टीज, आम्ही आमच्या अडचणीवर मात करू, आम्ही आमच्या अडचणीवरती मात करू, पुढे जाऊ, ते सॉल्व्ह करून पुढे जाऊ, पुढे जाऊ. That's what overcome is. So we shall overcome our difficulties. इथे आपण we will असं सुद्धा म्हणू शकतो, we will overcome our difficulties. पण तिथे सांगते शाल आणि विल मध्ये काय फरक आहे की विल हे थोडंसं लेस फॉर्मल आहे, shall is formal. That's the only difference. But in our regular life आपण जास्त विलच वापरतो, राईट? आणि याचा यूज आहे फ्युचरमध्ये, राईट? ओके, ही जी सेंटेन्सेस आहेत आपण फ्युचर विषयी बोलतोय आपण की I shall meet you tomorrow, मी तुला उद्या भेटेन. We shall leave for office now, आम्ही आता ऑफिसला निघू. So it's future. आम्ही आता ऑफिसला निघू, आम्ही निघत आहोत, we are living असं म्हणतो आपण. We are leaving for the office, we shall leave for office now म्हणजे आम्ही निघू, त्याच्यात थोडा वेळ निघू किंवा but it's a future thing. We shall overcome our difficulties, आम्ही आमच्या डिफिकल्टीजवरती मात करू, अडचणीवरती, प्रॉब्लेमवरती मात करू. So it's future. So फ्युचरमध्येच आपण शाल वापरतोय. पहिला जो यूज आहे याच्यामध्ये आपण फ्युचरमध्ये कसं शाल वापरायचं हे बघत आहोत. I shall wear a new dress at party. Let's say party संध्याकाळी आहे किंवा उद्या आहे किंवा अजून पुढच्या महिन्यात, पुढच्या रविवारी वगैरे, whatever the date is ती आहे. आणि मी सांगते की I shall wear a new dress at party. मी पार्टीमध्ये नवीन ड्रेस घालेन, मी पार्टीमध्ये नवीन ड्रेस घालेन असं सांगते. Maybe I am talking with my friend or mother or father, whoever it is, पण मी त्यांच्याशी बोलते आणि सांगते की I shall wear a new dress at a party. So I will पण म्हणू शकते मी, but if it is a formal I shall, पण मला फॉर्मल म्हणायचं किंवा मला शाल वापरायचं सेंटेन्समध्ये, मला will नाही, फॉर्मल आणि इन्फॉर्मल पण जाऊ द्या, पण मला विलच्या ऐवजी शाल वापरायचं. So I have option, okay, कारण की आय आणि वी सोबत मी शाल वापरू शकते फ्युचरच्या सेंटेन्ससाठी. सो मी म्हणेल की I shall wear a new dress at party. पार्टीमध्ये मी नवीन ड्रेस घालेन. ओके, आणि मी आत्ता घातलेला आहे नवीन dress, I am wearing. Okay, I am wearing a new dress. किंवा तुम्ही कन्फर्म आहात तर फ्युचरसाठी सुद्धा म्हणू शकता I am wearing a new dress tomorrow असंही म्हणू शकता, राईट?
<clears throat> Next, I shall be there. मी तिथे असेन. Okay, I shall be there किंवा I will be there म्हणू शकता, I shall be there म्हणू शकता. But here we are learning shall. Again and again I am telling you, because we are learning shall. शालचा वापर काय आहे हे शिकतो, कारण की बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे, अरे शाल घ्यायचं का विल घ्यायचं? तुम्ही कुठलंही घेऊ शकता. So you can say I shall be there किंवा I will be there. Okay, I will be there, मी तिकडे असेल, तिकडे पोहोचलेली असेल किंवा मी तिकडे असेल असं म्हणायचं आहे. I shall be there. There म्हणजे काय? कुठलं फंक्शन असेल, क्लास असेल, एखादी मीटिंग असेल, कुठलंही ठिकाण असेल, त्या अर्थाने म्हणतोय की I shall be there, मी तिकडे असेल, I be there. Next sentence, we shall miss you very much. Okay, we will miss you very much, we shall miss you very much. You can use either of them, will किंवा shall. So आम्ही तुला खूप मिस करू. ओके, एखादी व्यक्ती कुठे जात आहे काही दिवसांसाठी किंवा whatever the reason is, आणि तुम्हाला म्हणायचं की we will miss you, you can say we shall miss you किंवा we will miss you. Okay, alright, so these are some 4, 5, 6, 7, 6 sentences for about shall. How do we use it in future? Okay, future मध्ये आपण shall कसं वापरायचं? साधी सेंटेन्सेस आहे, स्ट्रक्चर खूप सोपं आहे. आय म्हणजे तुमचा कर्ता, आय किंवा वीच असणार आहे कर्ता, plus shall plus verb one. Okay, सगळीकडे आपण वर्ब वन घेतलेला आहे. Meet, leave, overcome, wear, I shall be there, इथे टू बी वर्ब आहे. Okay, I shall be there, इथे ऍक्शन वर्ब नाहीये. I shall there असं नाही म्हणू शकत, I shall be देअरच म्हणावं लागेल तुम्हाला. I shall be there, we shall be there असंच म्हणावं लागेल. We shall miss you, miss, missed, missed. So miss हे वर्ब वन आहे. <coughs> Excuse me. So we shall miss you, I shall be there, I shall wear something, I shall overcome, I shall leave, I shall meet. So all these sentences are very simple and we use them in simple future. मी असं करेन, तसं करेन असं सांगण्यासाठी तुम्ही I mean I किंवा वी हा subject plus shall plus verb one, नंतर मग इतरचा राहिलेला भाग, अशा पद्धतीची ही सेंटेन्सेस असतात. तुम्ही इतरही सेंटेन्सेस बनवू शकता, राईट? सो हा होता पहिला यूज. आता आपण शालचा दुसरा वापर बघणार आहोत दुसऱ्या सिच्युएशनमध्ये, that is प्रेझेंटमध्ये जेव्हा आपण शाल वापरतो, जेव्हा तुम्हाला काही ऑफर करायचं आहे किंवा सजेशन, रेकमेंडेशन, ॲडवाईस जेव्हा आपण समोरच्याकडनं एक्सपेक्ट करू शकतो असं असतो किंवा स्वतःलाच आपण काहीतरी सजेशन विचारत असतो. फॉर एक्झाम्पल, मी हा ड्रेस घेऊ का? Shall I get this dress? Okay, स्वतःला विचारतो, what shall I wear today? आज मी काय घालू? What shall I wear today? स्वतःलाच विचारत असतो. सो जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न आपण करत असतो सजेशनसाठी किंवा ऑफर समोरच्याला काहीतरी करण्यासाठी, तेव्हा आपण शालचा वापर करतो. आणि ही सगळी सेंटेन्सेस तुम्ही केव्हा बोलणार आहात? ही सगळी सेंटेन्सेस तुम्ही बोलणार आहात प्रेझेंटमध्ये. हो, जेव्हा तुम्ही सध्या कोणाशी तरी काहीतरी संवाद साधत आहात, काही सजेशन एक्सपेक्ट करत आहात, त्यावेळेस तुम्ही ही सेंटेन्सेस बोलणार आहोत. एक्झाम्पल सांगते मी, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित करेल. Shall I get you some water? Okay, ऑफरविषयी बोलते मी. मी तुझ्यासाठी काही पाणी, तुझ्यासाठी थोडंसं पाणी आणू का? Shall I get you Some water? Shall I get you a glass of water? Shall I make coffee for you? मी तुझ्यासाठी कॉफी बनवू का? Shall I make coffee for you? So तुम्ही हे केव्हा बोलत आहात? प्रेझेंटमध्ये, right? Let's say my daughter is very tired and let's say my brother is very tired and he just come from his work and I'm asking him की shall I make coffee for you? तुला मी कॉफी बनवून देऊ का? Shall I make coffee for you? ठीक आहे, मी ऑफरची अजून काही एक्झाम्पल सांगते, एक्झाम्पल घेते. ओके, let's say मी एका व्यक्तीसोबत बसलेली आहे आणि त्याला पेन, कागद हवा आहे. ओके, आणि he searching here and there आणि मी त्याला म्हणते की मी तुम्हाला पेपर देऊ का लिहिण्यासाठी किंवा काही पेन देऊ का? तर मी कसं म्हणेल? Shall I get you a piece of paper? Shall I get you a piece of paper? मी तुम्हाला कागद देऊ का काही लिहिण्यासाठी? Because he searching for it, maybe he wants to write something. Shall I get you a pen? Shall I get you pen? So मी काय करते? ऑफर करते, मी देऊ का असं विचारते. सो ऑफर प्रेझेंटमध्ये जेव्हा आपण यासारखे सेंटेन्सेस म्हणतो तेव्हा आपण shall I, shall we म्हणू शकतो. शाल सोबत आपण आय आणि वीच वापरतो, राईट? आता तिसरं सेंटेन्स बघूया. इथे काही मी सजेशन्स किंवा रेकमेंडेशन विषयी वाक्य लिहिलेले आहेत. सजेशन, रेकमेंडेशन म्हणजे काय बघूया. Shall we work together? Let's I am talking with my friend or my colleague आणि मी म्हणते की आपण सोबत काम करायचं का? ओके, आपण एखाद्या सोबत प्रोजेक्ट करायचं का? तर तेव्हा मी काय म्हणते मी? Shall we work together? What you think? Shall we work together? आपण सोबत काम करायचं का? Shall I buy this dress? Let's say I'm in a shop, I'm looking at the dress and I liked it and I say, shall I buy this dress? What do you think? चांगला आहे का? Is it good? Is it reasonable? Is it not too expensive? Is it good? Shall I buy this dress? Shall I buy this dress? मी हा ड्रेस घेऊ का? तुला काय वाटतं? ओके, तुझं काय मत आहे? Shall we play tennis? आपण टेनिस खेळूया का? आपण टेनिस खेळूया का उद्या, मे बी संध्याकाळी, whenever, wherever. Shall we play tennis? Let's say I'm talking with my friend or colleague or whoever it is. Shall we play tennis? आपण टेनिस खेळूयात का? So I'm asking for suggestion. मी त्याचं मत जाणून घ्यायचा प्रयत्न करते. Shall we go on picnic this weekend? आपण या विकेंडला पिकनिकला जाऊयात का असं विचारते मी, किंवा कोणी विचारत आहे तर काय सेंटेन्स होईल? Shall we go on picnic? Okay, let's say I am sitting with my friends and the weekend is approaching, weekend जवळ येत आहे आणि मी म्हणते की आपण या विकेंडला पिकनिकला जायचं का? Shall we go on picnic? Okay, go on, not go to. बरेच लोक म्हणतात I went to picnic, I want to go on, I want to go to picnic. To picnic नाही, I went to vacation नाही, I go on vacation, I go on picnic, right? Where shall I park? Where shall I get this? Okay, let's say I'm talking about a thing. Okay, for example, मला हे मार्कर पाहिजे. ओके, आणि खूप चांगलं मार्कर आणि मला म्हणायचं आहे की where shall I get this? मला पण कुठे मिळेल असं marker? Where shall I get this? Where shall I get this?
Where shall I park my scooter? Okay, let's say मी एका ठिकाणी गेली, एखाद्या सोसायटीमध्ये, एखाद्या कुठल्याही ठिकाणी, आणि मला म्हणायचं मला पार्किंग दिसत नाही किंवा विचारायचं की मी कुठे पार्क करू माझे स्कूटर, कार जे काय आहे ते. Where shall I park my scooter? Where shall I park my scooter? So what you are trying to ask? You are asking for suggestion, you are asking for some information, advice, some recommendation. What should I buy for her? Okay, मी तिच्यासाठी काय घेऊ? फॉर एक्झाम्पल काही ओकेजन असेल, okay, now Rakshabandhan is approaching and a boy is asking for other person की what shall I buy for her? मी तिच्यासाठी काय घेऊ? ओके, गिफ्ट आहे किंवा तुम्ही काहीतरी विचारायचं की मी तिच्यासाठी काय घेऊ? What is sentence? What shall I buy for her? मी तिच्यासाठी काय घेऊ? Shall we start? Okay, हा हे तर सेंटेन्स खूप घिसपट आहे, तुम्ही ऐकलंच असेल. Shall we start? आपण सॉरी, not आम्ही, आपण सुरू करूया का? Whatever the work or lesson, whatever the thing is, आपण सुरू करूया का? Shall we start now? Shall we start now? Shall I close the door? Okay, shall I close the door? Me door बंद करू का? Shall I close the door? It's quite noisy outside, or maybe shall I close the window? It's quite noisy. बाहेर खूप गोंधळ ऐकू येते, मी दरवाजा बंद, खिडकी बंद करू का? थंडी आहे, खिडकी बंद करू का? किंवा मी AC switch off करू का? किंवा shall I, अजून काय म्हणू शकतो आपण? Like this, shall I close the door? Shall I switch off the fan? Shall I start? Shall I switch on the AC? Like such kind of sentences when you're asking for some suggestion from other person, तेव्हा तुम्ही ही सेंटेन्सेस बोलू शकता. समोरच्यालाच काही, स्वतःसाठी सुद्धा आपण बऱ्याचदा बोलत असतो की अरे आज मी कुठला ड्रेस घालू, what shall I wear today, किंवा what shall I do, मी आता काय करू, what shall I do? Okay, what you think, what shall I do in this situation? What you think, what shall I do in this situation? So जेव्हा तुम्हाला असे सजेशन, रेकमेंडेशन, ॲडवाईस तुम्ही स्वतःकडनं किंवा इतरांकडनं एक्सपेक्ट करत असता, त्यावेळेस तुम्ही अशी सेंटेन्सेस बनवू शकता. काय पॅटर्न आहे? शाल प्लस I किंवा we plus तुमचं verb one. Okay, go, buy, get, park, buy, start, close. So we are using shall plus verb one. Okay, आणि आपण कधी वापरतोय हे? प्रेझेंटमध्ये. When you are having conversation with some person and that time you are expecting some suggestion, you are giving some suggestion, not giving, you are expecting some suggestion or recommendation from other person, or sometimes you are also giving. That case you are using such kind of expressions, right? I hope you understood this. Next भाग शिकत आहोत, that is should. Okay, should शालचं past tense आहे. ओके, should हे शालचं पास्ट टेन्स आहे, मॉडेल आहे शाल प्रमाणेच, पण आपण शालचा वापर सध्या आपण बघणार आहोत की शाल आपण प्रेझेंटमध्ये कसं यूज करायचं. शालचा वापर, शुडचा वापर आपण सजेशनसाठी करतो, समोरच्याला सजेशन देण्यासाठी किंवा स्वतःला सजेशन देण्यासाठी. ते कसं ते आपण इथे पाहूया. Okay, you should go to a doctor. तू डॉक्टरकडे जायला हवं असं मला म्हणायचं समोरच्याला, राईट? तुला ताप आलाय, तुला बरं वाटत नाहीये, You have temperature, you are not, you don't look so well, you look quite tired, exhausted. I think you should go to a doctor. I think you should see a doctor. मला सांगायचं की तू डॉक्टरकडे जा, तू डॉक्टरकडे जायला हवं. So what I am doing, I am giving suggestion to other person. तेव्हा आपण काय करू? सजेशन वगैरे हे शब्द जाऊ द्या, पण जेव्हा तुम्हाला असं म्हणायचं आहे, ही सिच्युएशनमध्ये असं बोलायचं आहे की तू डॉक्टरकडे जायला पाहिजे, तू डॉक्टरकडे जायला पाहिजे, जायला हवं, तेव्हा आपण काय म्हणू? सब्जेक्ट प्लस हे तुमचं should हे मॉडेल प्लस वर्ब वन. आणि हे केव्हा वापरणार आहोत आपण? प्रेझेंटमध्ये जेव्हा संवाद करतो तर तेव्हा. नाहीतर मला should म्हणजे पास्टमध्ये वापरतो असं काही नाही. Should चा नंबर वन यूज काय आहे, काय यूज आहे, what is the usage of it? Suggestion. जेव्हा तुम्हाला सजेस्ट करायचं आहे तुमच्या कॉन्व्हर्सेशनमध्ये, तुम्ही काहीतरी बोलत आहात त्याबद्दल, तर तेव्हा म्हणाल तुम्ही like this, you should go to a doctor. Number two, he should study every day. Okay, let's say we are talking, let's say me, my friend and I am talking about my one another friend, common friend, आणि तो अजिबात दररोज अभ्यास करत नाही आणि आम्हाला म्हणायचं की नाही, आता परीक्षा जवळ आलेल्या आहेत, the exams are approaching, exams are around the corner, आणि त्यांनी दररोज अभ्यास केला पाहिजे. He should study every day. तो फार कमी अभ्यास करतो किंवा दररोजचा अभ्यास दररोज करत नाही, तर काय म्हणायचं? He should study every day. किंवा parents are talking about their children. Okay, let's say a couple is talking about their child आणि त्यांनी माझ्या मुलांनी त्यांनी दररोज अभ्यास केला पाहिजे असं म्हणायचं. He should study every day. He plus should plus verb one आणि मग बाकीचं बघा. Should तुम्ही सगळ्या सब्जेक्ट सोबत वापरू शकता. You, he, they, I, she, Rahul, we, you, सगळ्या सब्जेक्ट सोबत तुम्ही should वापरू शकता. shall आपण केवळ आय आणि वी सोबत वापरतो. <clears throat> Excuse me. पुढचं सेंटेन्स आहे they should come regularly. Let's I am talking about some students or some people आणि ते दररोज येत नाहीत आणि मला म्हणायचं की त्यांनी दररोज यायला हवं. स्विमिंगची प्रॅक्टिस असेल, सिंगिंगची प्रॅक्टिस असेल, डान्सिंगची प्रॅक्टिस असेल आणि मला म्हणायचं की त्यांनी रेग्युलर यायला पाहिजे. They should come regularly. They हा सब्जेक्ट आहे प्लस should हे मॉडेल आहे, verb one. They should come regularly. They should come regularly. My next sentence is I should join some course. Let's say I should plus verb one. Let's say I'm learning digital marketing. Okay, आणि मला डिजिटल मार्केटिंगमध्ये खूप प्रॉब्लेम होतोय, मला स्वतःला काहीच कळत नाही आणि मी नंतर म्हणते मला असं वाटतं, I think मला ना एखादा कोर्स जॉईन करायला पाहिजे. I think I should join some course. I think I should join some course. She should not leave this job. आता मला नेगेटिव्ह करायचं तर मी काय करेल? Should not. Negative काय होईल? Should not. तिने हे नाही करायला पाहिजे. She should not leave this job. Okay, let's I am talking my friend आणि ती विचार करते की मी जॉब सोडते म्हणून आणि मी तिला सजेशन करते, मी तिला ॲडवाईस देते, तिला मी रेकमेंड करते की तू जॉब नाही सोडायला पाहिजे. ओके नेहा, तू जॉब नाही सोडायला पाहिजे. आणि मी सांगते नेहाबद्दल तिसरीला, she should not leave her job. Okay, she should not leave this job. Okay, it's very important for her. Okay, it's her bread and butter. Okay, I mean it's her source for earning a bread and butter. So she should not leave this job.
Should नॉटला तुम्ही शुडंट सुद्धा म्हणू शकता, short form shouldn't. Okay, shouldn't. She shouldn't leave her job किंवा this job. Rahul should change his job. Okay, आता मी राहुल विषयी बोलते, मला म्हणायचं की राहुल 5-10 वर्षापासून याच कंपनीमध्ये आहे, त्याला प्रमोशन नाही, अप्रिशिएशन नाही, अप्रेझल नाही, काही नाही, त्याने जॉब चेंज करायला पाहिजे असं मला म्हणायचं आहे. तर मी काय म्हणेल, Rahul should change his job now, I guess. Okay, because he deserve more. He deserves more. He is quite efficient and he's not getting anything in this company. He should change his job. He should change his job. बघा मी का सिच्युएशन सांगते Rahul, Neha, company, office, school, because it's very important to put yourself in some situation when you're practicing language. Yes, we are not studying, okay? फक्त रूल समजून घ्यायचे, that's study. If you are exam oriented, I mean, तुम्ही जर एक्झाम्स करत आहात किंवा परीक्षार्थी आहात तर ठीक आहे, रूल्स वगैरे समजून घ्या, because तुम्ही MPSC, banking वगैरे कुठं प्रिपेअर करत असाल. But if you are really learning English for speaking, you really want to speak English, then you have to speak, you have to practice speaking. And in fact तुम्ही जरी परीक्षार्थी असाल तर it's a language. If you speak language, if you know how to speak, then automatically you can write it. You can write any answer. Okay, right? It can be anything, grammatical part, whatever it is. So speaking is very important. That's the reason I'm taking different kind of situations. Okay, <clears throat> and I hope it's helping you. If जर या सिच्युएशन घेऊन मी जे तुम्हाला एक्झाम्पल सांगते त्याची मदत होत असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा की सिच्युएशन तुम्ही हे जे सांगता ते आम्हाला त्याची मदत होते, right? So that I understand की because video थोडासा लांब होतो मी ज्या सिच्युएशन घेते त्यामुळे, because of that I'm asking. If you like it, please do mention it that you like it or it's helping you. <clears throat> Alright, next sentence आहे Rahul should work this company, Rahul should not work in this company anymore. मी आता सांगितलं त्यांनी कंपनी चेंज करायला पाहिजे, मग वाक्य काय होईल? Rahul shouldn't, okay, Rahul should work with this company anymore. Shouldn't, okay, Rahul shouldn't work with this company anymore. त्यांनी आता या कंपनीमध्ये काम नाही करायला पाहिजे. We shouldn't waste our time, okay? We shouldn't waste our time. Should not me short form केलं shouldn't. आपण आता जास्त वेळ वाया घालवता कामा नये. We should not waste our time. Let's say you are discussing something or you are doing something आणि आपण त्याच्यावरती वेळ नको वाया घालवायला. We should not, नाही वेळ घालवायला पाहिजे, ओके? नाही नको घालायला वेळ पाहिजे. We shouldn't waste our time. You should practice regularly, okay? You should plus verb one, okay? Practice is a verb one here. Practice we are using as an action verb. Action verb आहे. You should practice regularly. So I'm telling my students, okay, की तुम्ही दररोज प्रॅक्टिस करायला पाहिजे English. I tell my students in online classes की तुम्ही दररोज प्रॅक्टिस करायला पाहिजे. You should practice regularly, then only you will be able to speak English naturally and fluently, because habit is very important. I mean, speaking in English habit is very important when you really want to speak English naturally and fluently. All right, so this was about should, सो काय कसं यूज करतो आपण should? प्रेझेंटमध्ये तुम्ही कोणाशी तरी बोलत आहात, संवाद साधत आहात आणि समोरच्याला तुम्हाला सजेशन द्यायचं आहे की you should do this, you should not do this, we should do this, we should not do this, she should do this, she should not do this, he should do this, he should not do this. त्यांना असं करायला हवं, याने असं करायला हवं, आपण असं करायला हवं. जसं की we should not spit on the road, आपण रोडवरती थुंकायला नाही पाहिजे, आपण पाण्याचा वापर व्यवस्थित करायला पाहिजे. We should use water wisely and carefully, आपण पाणी खूप केअरफुली आणि वाईजली वापरायला पाहिजे. So I hope you have understood how to use should in sentences, how to use shall in sentences. Shall आणि should हे मॉडेल्स आहेत. शालचं should past आहे म्हणून पास्टमध्ये वापरायचं असं नाहीये. शालचे काय युजेस आहेत ते आपण वेगळ्या पद्धतीचे ते पाहिले, शुडचे काय युजेस आहेत ते पाहिले. सो बऱ्याचदा काय होतं, शालचं should म्हणजे पास्ट आहे, कॅनचं कुड म्हणजे पास्ट आहे, म्हणजे ते पास्टमध्येच वापरायचं असं काही जणांच्या गैरसमजुती असतात. तर असं नाहीये. Shall, should, can, could हे सगळे मॉडेल्स आहेत आणि त्यांचे त्यांचे स्वतःचे असे युसेजेस आहेत. युसेज म्हणजे काय? यूज. आणि एका मॉडेलचा एकच यूज आहे असं नाहीये. एक मॉडेल आपण दोन तीन गोष्टीसाठी, दोन तीन सिच्युएशनसाठी वापरतो. हे आपण आता पाहिलेलंच आहे की शाल आपण दोन सिच्युएशनमध्ये वापरले, एक प्रेझेंट आणि एक फ्युचर. Should आपण सध्या प्रेझेंटमध्ये कसं वापरायचं हे बघितलं. Should हे आपण present perfect tense, advance टेन्समध्ये सुद्धा वापरतो. ते आपण कधी ॲडव्हान्स क्लासमध्ये ते डिस्कस करूया. I hope या व्हिडिओची तुम्हाला <clears throat> मदत होईल. It will help you in your daily conversation. Video आवडला असेल तर लाईक नक्की करा, कारण की तुम्ही जेव्हा व्हिडिओजला लाईक करता तेव्हा मला कळतं की yes, you like the content, तुम्हाला हे समजलं आहे आणि या पद्धतीचे व्हिडिओ बनवण्यासाठी मला एक इन्स्पिरेशन मिळते किंवा एक आयडिया मिळते की yes, I should continue with my work, this kind of work. So that's reason I ask you people to like the video. Comment करून सांगा कुठला ग्रामरचा पार्ट किंवा इतर कुठल्या गोष्टी तुम्हाला चर्चा करायची आहेत. तुमच्या कॉमेंट, तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही कॉमेंटमध्ये करू शकता. सो परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, नमस्कार, धन्यवाद.